Hello students and my dear friends. मित्रांनो, आपण इंग्रजी शिकत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला अडचणी येतात, परंतु त्या सर्व अडचणीवरती मात करून आपल्याला पुढे जायचं असतं. मग आपण तुम्हाला एखाद्या मित्राचे नाव सांगितलं किंवा एखादी स्पेलिंग लिहायला सांगितलं तर बऱ्याच चुका होतात. मग मी तुम्हाला आज स्पेलिंग कशा तयार करायच्या बघा काय सांगितलंय, कितीही अवघड जोड शब्दाची स्पेलिंग तयार करा अशा प्रकारे. बघ-, बघा स्पेलिंग तयार करायची आहे तुम्हाला, पण ती स्पेलिंग तयार करताना कोणता नियम कुठे लावायचा, कसा लावायचा आणि हे सर्व जी ट्रिक आहे महत्वाची, हे तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना लक्षपूर्वक बघायचं आहे. आणि हे पूर्ण शं-, शंभर टक्के माझा पूर्ण तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला तर तुमची एकही स्पेलिंग चुकणार नाही, ही अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो. बघा आता पहा बरं, मी या ठिकाणी एक शब्द लिहिला तर त्या शब्दाचा आपल्याला समजा लिहितो होता आणि त्याची स्पेलिंग कशी तयार करायची हे तुम्हाला आता मुद्दाम मी सांगणार आहे. लक्षपूर्वक काळजीपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. आता पहा इथं हा शब्द लिहिला मी, म हा मा. आता हा शब्द लिहिला मी, तर या शब्दाची स्पेलिंग तयार करत असताना आपल्याला सुरुवातीला बाराखडी पाठ आहे, बरोबर आहे, काना मात्रा वेलांटी सर्व पाठ आहे. मग सर कुठे द्यायची, कशी द्यायची, हे फा-, हे येणं फार जरुरी आहे. आता जर ते यायचं असेल तर मित्रांनो आपल्याला या अक्षरांची फोड करता आली पाहिजे. तर पाहायचं इथं काय येईल पहिल्यांदा, हे म, म साठी आपण काय घेतो, काय घेणार, एम, बरोबर आहे, एम. अधिक काय जोडायचे मध्ये, ह साठी एच, परंतु त्यानंतर काना द्यायचा ना, काना म्हणल्यावर आता काना देताना काय होतं, ए ए राईट, एम ए नाही म. आता पहिली गोष्ट एम एच होईल का असं नाही, इथं चूक होती. मग सर मी एम लिहिलं एच लिहिलं, हा नाही, पण या ठिकाणी आपल्याला एम हा शब्द जेव्हा आपण एक घेतो ना तर तेव्हा तो लिहिताना एम ए लिहायचा, एम ए बा काय लिहायचं आहे, एम ए, नंतर ह साठी एच घ्यायचा आहे आणि पुन्हा हा साठी या कारणासाठी पुन्हा ए घ्यायचा आहे. पहा, सोपे सोपे तुम्हाला वाटतं सर तुम्ही काय सांगायला मला येत आहे नाही मित्रांनो, जेव्हा आपण नवीन नवीन शब्द तयार करतो त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. हे झालं म, हे हा. आता टी साठी काय येणार सर, तुम्ही म्हणले ट, त साठी टी घेणार, बरोबर आहे, हे टी घेतलं, परंतु आता हे टी घेतल्यावर पुन्हा आपल्याला ए घ्यायचं का? टी एच म्हणले सर, के एच क, टी एच ट, मग टी ए घ्यायचं का? नाही, कारण त हे अर्ध आहे. पहा, जेव्हा एखादं अक्षर अर्ध असतं त्याला आपण फक्त टी घ्यायचं किंवा काय बी ना कोणत्या अक्षर असतं त्याला फक्त त्याचं एक अक्षर घ्यायचं, ए लावायचं नाही. नंतर काय घेणार? त. त झालं. आता मा, एम साठी म, म साठी एम आणि शेवटी कान्यासाठी एक काना देतो म्हणून हा. पहा, मग स्पेलिंग काय आली? M A H A T M A, M A H A T M A. पहा, म्हणजे अशा प्रकारे आपली स्पेलिंग तयार झाली. काय झाली स्पेलिंग? पहा, M A H A T Mahatma. आता बरेच मुलं चुका करतात ना, M A H A T A M A. मग हे, मग नंतर त्यावेळेस असं टीच्या पुढे जर आपण ए घेतलं तर मित्रांनो ते महाटाम असं म्हणतो, महात्मा असं लांब होईल. पण हे जोड अक्षर आहे आणि ह्या जोड अक्षराची हीच किंमत आहे की आपल्याला अशा प्रकारची या ठिकाणी स्पेलिंग तयार करायची आहे. सोपे सोपे आपल्याला शब्द घ्यायचे आहेत आणि त्या शब्दापासून आपल्याला मित्रांनो, अं, त्याची स्पेलिंग लिहायची. विश्वास. आता पाहिजे दुसरा शब्द आहे, विश्वास. विश्वास. आता हा शब्द लिहिला तर त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे बघा, इथं मी सांगतो तुम्हाला पद्धतशीरपणे लक्षपूर्वक पहा. आता तुम्हाला माहि-, माहित आहे मित्रांनो, व साठी आपण काय करतो? व्ही. व्हेरी गुड, व्ही. नंतर विलासाठी I, V I. आता शे साठी काय घेणार? शे साठी एस. पण जेव्हा शामार्ग, शामार्ग शेवटले त्यासाठी आपल्याला एस घ्यायचं, विश, विश. आणि व साठी व, व्ही. आता या कान असल्यामुळं वा, विश्वा. आणि शेवटी एस, विश्वास. पहा, V I S H V S, V I S H, बरोबर आहे. आता याच्या पुढे स लावायचं नाही आपल्याला, या ठिकाणी आपण थांबलो. विश्वास असं लांब आहे का ते? नाही. म्हणून लांब जेव्हा एखाद्या अक्षराचा लांब उच्चार होतो तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी काना द्यायचा असतं किंवा त्यासमोर आपल्याला, अं, फक्त ए, ए लिहिलं म्हणजे ते लांब उच्चार झाला असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा शब्द सांग मला एक, अं, सोपं सांग. आता पल्लवी. पहा, सोपे शब्द, सोपे शब्द आपण पल्लवी. आता डबल ल आल्यावर काय लिहा सर? बरेच मुलं चूक करतात, चुकायचं नाही आपल्याला. कसं आहे, आपला व्हिडिओ शंभर बघितला तर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के इंग्रजी येणारच. च लावायला पुढे च. आता प पी साठी काय येणार? पी.
प साठी पी घेतलं, पण हे एक अक्षर असेल तर पी ए घ्यायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा. प आणि या एल साठी ल, प ल, इथपर्यंत समजलं? प ल. आता ल ए एल ए घ्यायचं नाही, फक्त प ल घेतलं. आता या ल साठी एल ए, प ल म्हणजे काय झालं? P A double L A, पल्ल. व साठी व्ही, एल साठी आय, झालं P A double L A V I. आता पुढचं घ्या भक्ती. आता पाहिजे भक्ती नाव लिहितो मी, भक्ती. सोपे सोपे म्हणजे जोड शब्द आहे ते, परंतु याची स्पेलिंग करणं फार महत्वाचं, स्पेलिंग येणं फार महत्वाचं, आपल्याला चुकायचं नाही. बघा आता भ साठी काय येणार? बी. हे बी एच म्हणजे भ होतंय, बी म्हणलं की फक्त ब होतंय बरं, आणि बी एच म्हणलं की भ, मग भ. आता क साठी के. आता इथं मुले मुलं बरेच चुका करतात असं तुम्ही के साठी आम्हाला के ए म्हणजे क्यू, नाही नाही मित्रांनो, के हे जर क जर पूर्ण असेल, समजा क पाळ के ए लिहायचं, क पाट के ए लिहायचं, पण इथं अर्ध मी के के ए का लिहित नाही, कारण हे क अर्ध आहे, हे लक्षात ठेवा. भ क आणि नंतर त साठी टी, टी आणि एल साठी आय. काय झाला शब्द? भ B H A K T I. आता बरेच मुलं करतात B H A K B H A K A T I, मग के ए लिहिलं की सगळ्या सत्यानाश झाला, स्पेलिंग चुकून जाते. म्हणून आपल्याला या ठिकाणी महत्वाचं आहे की अर्धा अक्षर असेल तर फक्त के लिहिलं या कचं, आणि जर पूर्ण क असेल तर आपण ए लिहिलं असतं. हे लक्षात ठेवायला ठेवणं फार जरुरी आहे. आता पुढचा शब्द सांग एखादा, मुक्ता. किती सोपा शब्द आहे बघा मुक्ता. तुम्ही स्पेलिंग सहज लिहून जाता मित्रांनो, परंतु बऱ्याच ठिकाणी चुका होतात, आपल्याला चुकायचं नाही. मग आता मित्रांनो म साठी काय येणार सांग मला प्राची? एम साठी म, व्हेरी गुड. आता पहिला उकार आहे काय लिहिणार? मु, एम यू. के साठी क, क साठी के, पण इथं अर्ध क आहे, मग इथं पुन्हा के लिहायचं नाही. इथं आपली गलतफहमी काढून टाका की आपण के के साठी क साठी के सांगितलं तुम्ही आम्हाला, नाही मित्रांनो हे अर्ध क आहे, एम यू के. आणि त साठी टी, त साठी काय घेणार आपण? टी, आणि का कानासाठी ए, झालं मुक्ता. इतक्या सोप्या भाषेत तुम्हाला जर सांगत असेल तर मित्रांनो तुमच्या मला वाटतं शंभर टक्के लक्षात बसायलाच पाहिजे. जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, सर मला ही स्पेलिंग समजली नाही, मला एखादा किती अवघड शब्द सांगा, मी तुम्हाला स्पेलिंग त्याची करून दाखवते. बघा पुढचा शब्द आहे एखादा अवघड, अनुष्का. अ नु ष्का, थोडा अवघड वाटते शब्द हा, नाव पण अवघड आहे, परंतु त्याची स्पेलिंग करताना मित्रांनो आपल्याला काय लिहायचं आहे? आता अ साठी काय येतो पण ए, अ, बरोबर आहे. आता डबल ए घ्यायचं का? नाही. जर आ असेल तर आपण घेतो डबल ए. प अनु ए ए. आता नू साठी न घ्या आधी, एन साठी न आणि उकार असल्यामुळे यू, अनु. आणि श साठी अनुष, एस घ्यायचं का एस घ्यायचं? श, अनुष. काय घ्यायचं? S H. Very good. S H श. हे श साठी आपण श घेतलं, अनुष. आणि क साठी के आणि काना असल्यामुळे आपल्याला ए घ्यायचं आहे. पहा, N U S H K A, Anushka हे नाव तयार झाले. आता पुढचं घ्या, कल्पेश. पहा, कल्पेश एकदम सोपं आहे, तुम्ही लक्षपूर्वक पहा. इथं काय सांगतो, के साठी क साठी के, ल साठी एल, क. आता पहा, आता के के एल होईलच का नाही? हे अर्ध क नाही मित्रांनो, पूर्ण क असल्यामुळे आपल्याला के ए घ्यायचं, के ए. आणि ल साठी एल, के एल. नंतर पी साठी प, पी प साठी पी, के एल पी. काना मात्रा. आता मात्रा काय हे लक्षात, इथं मात्रा कुठालाच नाही पहिल्यांदा ई घ्यायचं, कल्पे. आणि यश श साठी यश एच, यस नाही, कल्पेश समजते का नाही? श, यश H, Kalpesh, K L P E S H, कल कल्पेश. Very good. आता पुढे सांग, सुषमा. हा, सुषमा एकदम सोपा आहे. सुसाठी काय येणार? यस, यस, स साठी यस आणि उकारसाठी यू, सु. आता श आलं पुन्हा, मग श साठी यशच, हे श साठी श आणि म साठी यम, सुषम झालं, पण काना द्या ना मा, सुषमा. असं आपल्याला पूर्ण लिहायचं आहे. आता पुढचं एक सांगा एक. आता भास्कर पहा, आता घेऊ आपण भास्कर. आता याचं काय लिहिणार? भ साठी काय लिहिणार? बी का B H? B H, very good, B H भ. आणि काना असल्यामुळे भा, बी एच ए भा. आणि स साठी एस, इथं एसच्या पुढे ए ला भासा नाही करायचं, भास. आता के साठी क, क साठी के, भास कर. आता B S, B H A S K, क साठी काय नाही आपण पूर्ण काय भास्कर. आणि आर साठी र, B H S K R, Bhaskar. आता एक शेवट शेवटचा शब्द घेऊ आपण, एक सम वस नाही, विष्णू. पहा, विष्णू घेऊया. विष्णू. आता व साठी काय होतं आपण? व्ही. वेलांसाठी I V. आता श साठी एस नाही घ्यायचं, एस शच घ्यायचं, व्ही I S H. हे झालं श. आणि न साठी एन, उकारसाठी यू. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला पूर्ण जर बाराखडी पाठ असेल, क का के की अशा मराठी भाषेत, तसं आपल्या इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा इंग्रजी भाषेतली बाराखडी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे पाठ करायची आहे. जर कुठे अडचण आली तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you for watching. धन्यवाद.